दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा शांती मोर्चाच्या समारोप रॅली दरम्यान मोबाईल चोरी करणाऱ्या तीन आरोपींना आडगाव पोलिसांनी ताब्यात घेतले. 15 ऑगस्ट रोजी जनार्दन स्वामी मठाजवळ तपोवन Nashik येथे झालेल्या या घटनांमध्ये सॅमसंग मोबाईल फोन चोरीला गेला होता. फिर्यादी संदीप विलास बान्यान यांनी दिलेल्या तक्रारीनुसार आडगाव पोलिसांनी त्वरित तपास केला. आरोपी शेख इम्रान शेख गुफरान वय 22 वर्ष, शेख साबीर शेख खालिक वय 25 वर्ष आणि राशीद फरीद अहमद वय 34 वर्ष यांना मालेगाव कॅम्प परिसरातून ताब्यात घेतले गेले. त्यांच्याकडून चोरीस गेलेल्या एकूण 2,96,000 रुपये किमतीचे 20 मोबाईल फोन हस्तगत करण्यात आले आहेत. ही यशस्वी कारवाई police आयुक्त श्री संदीप कर्णिक, police उपायुक्त किरणकुमार बाश, सहाय्यक police आयुक्त पद्मजा बढे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ police निरीक्षक सचिन सौरणार आणि त्यांच्या टीमने केली आहे. भावेश बागुल, दक्ष न्यूज, Nashik.